शिक्षणाची आस असणाऱ्या विद्यार्थ्यांना मदतीचा हात मिळावा व त्यातून त्यांचे उज्ज्वल भवितव्य घडावे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून संकल्प विद्यार्थी सेवेचा या अंतर्गत आधार पावलांना या सेवाभावी संस्थेच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय स्पोर्ट्स शूजचे वाटप करण्यात आले. ग्रामीण आदिवासी भागातील मुलांना परिस्थिती अभावी विना पायतानी शाळेत येण्यास लागू नये या भावनेतून आधार पावलांना ही संस्था खेड तालुक्यात काम करीत आहे. संस्थेने मागील 10 वर्षात तब्बल 47 शाळांमधील 1600 विद्यार्थ्यांना शूजचे वाटप केले आहे. यावर्षी खेड तालुक्यातील वाडा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या 110 विद्यार्थ्यांना शूजचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम वर्षातील 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दिवशी केला जातो. संस्थेचे अध्यक्ष संस्थापक जीवन लेंडघर यांनी सांगितले की या उपक्रमामध्ये संस्थेच्या सर्व सभासदांचे सहकार्य व कष्ट असून भविष्यात हजारो विद्यार्थ्यांना बूट पुरवण्याचा संस्थेचा मानस आहे. याप्रसंगी आधार पावलांना संस्थेचे अध्यक्ष जीवन लेंडघर, बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट सिद्धिका लांडगे, बँक अधिकारी शंकर सोमवंशी, संस्थेचे सदस्य तेजस घाडगे, धीरज केळकर, सुरेश जाधव, ॲडव्होकेट मनोज जंबूकर, मच्छिंद्र लांडगे, राजूभाऊ खेडकर, केंद्रप्रमुख तुकाराम धादवड, मुख्याध्यापिका वैशाली बोऱ्हाडे, अरुण तळपे, क्षमा घोडके यांच्यासह ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आधार पावलांना सामाजिक संस्थेच्या वतीने यावर्षी आम्ही जिल्हा परिषद समूह शाळा वाडा या ठिकाणी 110 मुलांना शालेय स्पोर्ट्स शूजचे वाटप केलेलं आहे. आणि जवळजवळ आदिवासी खेड तालुक्यातील या आदिवासी पट्ट्यामध्ये आजपर्यंत 47 शाळांमधून जवळजवळ 1600 मुलांना आधार देण्याचं काम म्हणजे बूट वाटप करण्याचं काम केलेलं आहे. हा उपक्रम आमचा चालू करण्यामागचा उद्देश एकच की परिस्थिती अभावी कोणीही विद्यार्थी, लहान मुलगा विना पायथ्यानी शाळेत येऊ नये आणि त्याच्या पायांना त्या ठिकाणी इजा होऊ नये, हा या ठिकाणी उद्देश आहे. या संस्थेच्या आमच्या वाडीमध्ये आमच्या सभासदांचं योगदान जे आहे ते फार महत्त्वाचं आहे. त्यांच्या कष्टामुळं आणि त्यांच्या अथक प्रयत्नांमुळं आमचा हा कार्यक्रम गेली 10 वर्ष सातत्यपूर्ण या ठिकाणी चालू आहे आणि भविष्यामध्ये खेड तालुक्यातील जेवढ्या होतील तेवढ्या शाळांना हजारो विद्यार्थ्यांना बूट पुरवण्याचा आमचा मानस आहे.